नमस्कार. आज बारामती भागातील बारामती शहर पोलीस स्टेशन आणि या परिसरातील पोलिसिंगची पाहणी करण्यासाठी आज आमचा पोलीस अधीक्षक यांच्यासोबत दौरा होता आणि या दौऱ्यादरम्यान आम्ही या भागातील पोलिसिंग, गुन्हे तपास कार्य, प्रतिबंधक कार्य, मालमत्ताविषयक गुन्हे आणि त्यामधील रिकव्हरी, पेंडन्सी आणि त्याचे डिस्पोजल, अर्ज चौकशी, वाहतूकविषयक समस्या, कम्युनिटी पोलिसिंग, विशेष प्रकारचे गुन्हे, महिला व मुलींविषयक सुरक्षितता विषयक विशेष उपाययोजना, या भागातील नागरिकांशी होणारा आमचा संपर्क, त्यामधील काही अडचणी असतील तर त्या दूर करणे, याशिवाय परेड, ड्रिल, इतर आमच्या सामुग्रीविषयक अडचणी, पोलीस प्रशासकीय बाबी, पोलिसांच्या इमारती व निवासस्थाने, कार्यालय या सगळ्या बाबींची तपासणी करण्यात येते आणि त्याच्यामध्ये आमचे स्थानिक अधिकारी, इतर अंमलदार यांच्यासोबत चर्चा करून उपाय काढण्याचा प्रयत्न केला जातो. त्यासोबतच नागरिकांसोबत भेट व सुसंवाद करून त्यांना इथे मिळणारी सेवा कशी आहे, त्याच्यामध्ये आम्हाला सुधारणा कशी करता येईल, लोकसेवा हमी कायदा आहे, माहिती हक्काचा कायदा आहे, पोलीस स्टेशन आणि ऑफिसमधली स्वच्छता, नागरिकांसोबतची आमची वागणूक, त्याच्यानंतर नागरिकांना येणाऱ्या विविध जे काय अडचणी असतात त्यांचं निराकरण, या सगळ्यांचा आढावा घेऊन चांगलं पोलिसिंग देण्याचा प्रयत्न केला जातो. मी आज दौंड आणि बारामती भागातील पाहणी केली. काही प्रमाणात गंभीर गुन्ह्यांमध्ये घट आहे, परंतु आम्हाला मालमत्ताविषयक गुन्ह्यांमध्ये जी काही मालमत्ता रिकव्हर होते त्याच्यामध्ये आणखी रिकव्हरी करून लोकांना ती मालमत्ता परत देणे हा उपक्रम राबवायचा आहे आणि त्याच्यामध्ये तपासाची गुणवत्ता वाढवायची आहे. त्याशिवाय इथे शक्ती नामक एक योजना आहे, त्याच्यात शक्ती ॲप, शक्ती बॉक्स हे मुलींविषयक शाळा कॉलेजमध्ये एक ठेवण्यात येणारं तक्रारीचं माध्यम आहे, त्याच्यातून निरसन केलं जातं. महिला मुलींचे गुन्हे कमी होण्यास इथे त्यामुळे बऱ्याच प्रमाणात मदत झालेली आहे. मला इथे काही महिला त्यामध्ये सामील झालेल्या कार्यकर्त्या भेटल्या, त्यांनी सांगितलं की याचा फायदा होत आहे, त्यामुळे ही योजना नक्कीच दौंड आणि बारामती भागाच्या पलीकडे सुद्धा पोलीस अधीक्षक नेतील अशा प्रकारे उपाययोजना करण्यात येत आहे. त्याशिवाय एक गाव एक पोलीस म्हणजे जी काही ग्रामीण भाग आहे तिथे खेड्यांची संख्या खूप जास्ती आहे, तर तिथे पोलिसिंग व्हावं, तिथली माहिती मिळावी आणि काही पोलिसिंग चांगलं घडावं याच्यासाठी एक गाव पोलीस ही योजना इथे राबविण्यात येत आहे. त्यानंतर जिल्ह्यामध्ये रात्रगस्त प्रभावी व्हावी, कुठे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर व्हावा, QR कोडचा वापर व्हावा, ड्रोनचाही वापर करता येतो, अफवांचं निराकरण करता येतं. त्यासाठी पोलीस पाटलांना एक चालना देणे, चांगल्या पोलीस पाटलांचा सत्कार करणे, ध्वनी प्रदूषण कमी करण्यासाठी डॉल्बीमुक्त मंडळांचा सत्कार करणे, काही पोलीस मित्र आणि नागरिक पोलिसांना मदत करतात, त्यांचा सत्कार करणे, काही सरकारी वकील आणि आमचे तपासी अधिकारी यांना कन्व्हिक्शन घेण्यामध्ये यश मिळतं कोर्टामध्ये विविध गुन्ह्यांमध्ये, त्यांचा सत्कार करणे. आजही मला याच्यातले एक वकील आणि आमचे अधिकारी भेटले, त्यांचा आम्ही सत्कार केला. या सगळ्या प्रकारांमधून आम्ही चांगलं पोलिसिंग पुणे ग्रामीणमध्ये होईल आणि शासनाची जी 7 सूत्री योजना आहे, 100 दिवसांमध्ये कार्यक्रम राबवायचा आहे, त्याच्यामध्ये सहभागी होऊन पुणे जिल्ह्यात त्या सूत्रांमध्ये चांगली कामगिरी पार पाडेल असं सुद्धा आम्ही नियोजन केलेलं आहे. यामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक आणि त्यांचे सर्व अधिकारी अंमलदार सहभागी आहेत आणि एक चांगलं मजबूत पोलिसिंग पुणे जिल्ह्यात घडेल अशी मला आशा आहे.
सर, लोकसभा आणि विधानसभा जे आहे या पुणे जिल्ह्यामध्ये काय होतं सर माहिती आहे का? सेन्सिटिव्ह मतदारसंघ होतो. पण साहेबांनी सर स्वतः लक्ष घालून आणि साहेबांची जी टीम आहे त्यांनी स्वतः लक्ष घालून सर की विधानसभा आणि लोकसभा होती ती अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. त्यामुळं आमच्या सर्व पत्रकारांच्या वतीने साहेबांचं आणि तुमच्या सर्व टीमचं
धन्यवाद.
बारामतीमध्ये जे काही जयंती उत्सव असतील किंवा कार्यक्रम असतील, त्या संदर्भात पोलीस शाखेची गोष्ट काम आणि कारवाई असेल. आपल्याला त्यामध्ये आणखी थोडंसं काही करता येईल का देखील
सांगा ना, काय करायला पाहिजे आपण?
डीजेवरती बंदीच असं.
डीजेवर बंदी आम्ही आणू शकत नाही, म्हणजे आपण हे शासनाला आणावं लागेल. त्याचे नियमन वेगळे आहे. जो ध्वनी प्रदूषण कायदा आणि त्याचा नियम आहे, पर्यावरण कायदा, त्याच्यामधले अधिकार हे पोलीस खात्याला पूर्ण नाही आहेत. त्यामुळे हा विषय आपण शासन स्तरावर मांडला तर त्याच्यात पूर्ण कायदेशीर उपाय निघेल. म्हणजे कसं आहे की जी गोष्ट अनुचित आहे आणि जितकं डेसिबलचं प्रोडक्शन होतं आवाजाचं, तेवढी मशीन त्या डेसिबलची प्रोडक्शनच होऊ नये, म्हणजे त्याच्यावर बंदी घालण्याचा प्रश्न येणार नाही, असा तो मुद्दा आहे एकंदरीत. आणि पोलिसांनाही खटला दाखल करून कोर्टात पाठवावा लागतो, डायरेक्ट गुन्हा दाखल करण्याचे सुद्धा थेट अधिकार त्या कायद्यात नाही आहे. ती सुधारणा बहुतेक भविष्यात करावी लागेल पोलीस खात्यासाठी. म्हणजे हा विषय तुम्ही काढला म्हणून मी सांगतोय, अन्यथा जो तांत्रिक मुद्दा आहे ते सगळे, पण शेवटी प्रश्न आमच्याकडे येतो. म्हणून याच्यात काही गोष्टी ज्या आहेत त्या थोड्या लिमिटेड अधिकाराच्या आहेत. प्रदूषण नियंत्रण मंडळ आहे, शासनाचं जे काही प्रोडक्शन विषयक नियमावली करणारा तो विभाग वेगळा आहे. हां, तिथून हे सुरुवात करावी लागेल. माननीय हायकोर्टात याच्याबद्दल एक पिटिशनही झाली, त्याच्यातही हायकोर्टाने हेच म्हटलंय की याच्याबद्दल काही सर्वसमावेशक धोरण करावं लागेल. नाही होत आहे काय की अनुचित उत्पादन होत आहे पण बंदी पूर्णतः नाही, पण त्याच्यातून जो आवाज बाहेर पडतो त्याला थोडीफार बंदी आहे.
आवाजावरती नियंत्रण.
तर त्यापेक्षा त्या मशीनवर नियंत्रण ठेवलं तर 85 डेसिबल का 80 डेसिबलच्या वर आवाजच पडू नये अशीच मशीन बनवा ना, असं स्पीकर बनवा. पण तसं अजून नाही करू आम्ही, आम्हाला जे अधिकार आहेत पण ते लिमिटेड आहेत.
सर.